तिखट मीठ मसाला चार शिंगे कशाला, ओळखा पाहू कोडे. तिखट मीठ मसाला चार शिंगे कशाला, मराठी शब्दकोडे ओळखा पाहू. याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा पटापट. तर उत्तर आहे लवंग. दुसरं शब्दकोडे आहे, हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली, ओळखा पाहू. हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली, ओळखा पाहू. उत्तर कमेंटमध्ये लिहा. तर उत्तर आहे भेंडी. पुढचं कोडं आहे, त्याचा प्रश्न आहे, इथेच आहे पण दिसत नाही, ओळखा पाहू. इथेच आहे पण दिसत नाही, ओळखा पाहू. उत्तर कमेंटमध्ये लिहा पटापट आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वारा किंवा हवा. पुढचं कोडाचा प्रश्न आहे, बारा लोक जेवायला, तीन लोक वाढायला, ओळखा पाहू. बारा लोक जेवायला, तीन लोक वाढायला, ओळखा पाहू. शब्द कोडे मराठी. कॉमेंटमध्ये लिहा उत्तर. उत्तर आहे घड्याळ. रोज दाताला चावतो आणि घाण काढतो, ओळखा पाहू. रोज दाताला चावतो आणि घाण काढतो, ओळखा पाहू. शब्दकोड्याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. तर उत्तर आहे ब्रश. डोके चालवा. प्रत्येकासोबत मीच असते, जिथे जाता तिथेच येते, ओळखा पाहू. प्रत्येकासोबत मीच असते, जिथे जाता तिथेच येते, ओळखा पाहू. शब्दकोडे ओळखा, कमेंटमध्ये लिहा. उत्तर आहे सावली. असेच कोडे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.